आम्ही आलो आहे गणपतीच्या कार्यक्रमामध्ये आणि इथं स्पर्धा चालू आहे, तर आम्ही त्याच्यात सहभाग घेतलेला आहे तळ्यात मळ्यात. आणि सासूबाई बी आले. इथं खूप गर्दी आहे.
मी त्याच्यात
मस्त गेम चालू आहे इथं, तर आम्ही इथं एन्जॉय करू राहिलो.
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. चतुरी तिन्ही. चला. मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. डबल चक्कर. चला तळ्यात मळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात. चला दोन जण. दोघी काय? कोण दोघी? हा, ठीक आहे. Lalita Vidhate या विनर झाल्या तळ्यात मळ्यात मध्ये. चला.
मी चालले आहे आमच्या इथं गावामध्ये जिथं गणपती बसलेला होता आणि जिथं आमच्या स्पर्धा चालू होत्या, तर तिथं काल फायनल झालेलं आहे आणि आता आज तिथं बक्षीस मिळणार आहे. तर तिथं दोन स्पर्धेत मी जिंकलेली आहे आणि मग तुम्हाला मी तिथला व्हिडिओ टाकते का मी मला काय बक्षीस भेटते मी तुम्हाला दाखवेन. आणि तिथं स्पर्धा अशा होत्या, कपचा गेम होता, तळ्यात मळ्यात अशा भरपूर काही गेम होते, पण मला कपचा गेम खूप सोपा जातो, त्यामुळे मी ते फास्ट रचले आणि त्याच्यामध्ये माझा एक नंबर आलेला आहे. आज मला तिथं बक्षीस भेटणार आहे, तर मी तुम्हाला पण दाखवते का मला काय बक्षीस भेटतं आहे. तर चला तुम्हाला गणपती तिथं दाखवते, पण ते गणपती पण कसा आहे ते पण दाखवते आणि काय भेटलं ते पण दाखवते. चला दोन्ही पोरांचं पण आवरलं आहे, त्यांना पण घेऊन जायचंय. यायचंय का आता? फोटो काढते काय तुमचे मी येड्यावर? चला जायचं आपल्याला. आपली गाडी कुठे बाई? हम्म, गाडीत बुम्मात बसायचं हा? आपल्याला जायचं ना बुम्मा. भक्तीने एवढा कार्यक्रम झाला पण मला अजिबात रात्री ताण नाही दिला, काही नाही. मस्त तिथं एन्जॉय केला आणि तिथं मस्त खेळत होती. तर आज पण तिचे थोडे व्हिडिओ काढेल मी ना. भक्ती तिथे गेला व्हिडिओ काढ. ए बाई जेजे बाप्पा आहे, तू त्याची पूजा करते आणि तिथं बसते. कर जेजे बाप्पा, कर जेजे बाप्पा, असं पा बसून ये त्याच्यावर. भाऊने पाय कसं केलं, कर पटकन. डोकं टेकव, डोकं टेकव, असं असं छान डोकं टेकवायचं. हां हात जोड आता. हां गोल गोल फिर, गोल गोल फिर, असं. हुशार आहे माझी बाई लई. असं काही नाही, व्हिडिओमध्येच ती पूजा करते. मी तिची कायम व्हिडिओ काढत नाही, पण ती मस्त तुळशीचं दर्शन घेत राहते. मी जेव्हा सकाळी पाणी घाले तेव्हा भक्ती पण येत राहते. हा ना भक्ती?
चला आता बाय कर सगळ्यांना, आम्ही कार्यक्रमात चाललोय म्हणावा, आम्ही तिथला व्हिडिओ टाकतो. ये बाई ये बाई बघते सगळ्यांना. चला आमच्यासोबत गणपतीचं दर्शन घ्यायला चला. हम्म पप्पी दे सर्वांना. स- हा सगळ्यांना पप्पी दे. अवधूत हा असं हा चला. तर हे गिफ्ट मिळाले मला. आता अवधूत खोलतोय मला. दोन गेममध्ये मी दोन गिफ्ट जिंकलेली आहे. तर काय आहे बघू आपण खोलू. ही मिळाले मला बक्षीस साड्या, दोन साड्या गिफ्ट मिळाल्या आहे मला. बघू शकता काठाच्या आहे मस्त. तर ही एक तळ्यात मळ्यात जिंकले म्हणून भेटली आणि ही एक कपचा गेम होता ग्लास एका एक रचायचे त्याच्यात भेटली. हे दोन बक्षीस मला तिथं भेटलेले आहे. तर काही गेम तुम्हाला दाखवला दाखवता नाही आले, तिथं खूप गर्दी होती, त्यामुळे ते डी जेच्या आवाजामुळे मी तो व्हिडिओ नाही घेतलेला.